महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र वाघापूर तालुका भुदरगड इथली श्री ज्योतिर्लिंग केदारलिंगची नागपंचमी यात्रा झाल्यानंतर मंदिर आणि परिसर स्वच्छता करण्यात आली आहे. मुरगुडमधील शिवभक्त तरुणांच्या वतीनं ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. पाच तासात या तरुणांनी चार ट्रॉली कचरा गोळा करत स्वच्छतेचा नवा आदर्श घालून दिलाय. शिवभक्तांकडून मंदिर स्वच्छतेची ही विधायक परंपरा बाळूमामा मंदिर आदमापूर, हालसिद्धनाथ मंदिर कुर्णी, अंबाबाई मंदिर आणि तलाव नदीघाट मुरगुड अशा अनेक धार्मिक आणि पवित्र ठिकाणी सुरू ठेवली आहे. यात्रेसाठी लाखो भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. यात्रेनंतर मोठ्या प्रमाणात कचरा साठणार ही समाजभावनेची जाणीव ठेवून तरुणांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाहन केल्यानंतर पहाटे पाच वाजल्यापासून तब्बल पाच तास ही स्वच्छता मोहीम पार पडली आहे. यावेळी हातामध्ये खोरे, खराटा, बुट्ट्या घेऊन शिवभक्त स्वतः मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. या उपक्रमात शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, तानाजी भराडे, आनंद रामाने, शिवाजी चौगुले, धनंजय सूर्यवंशी, अमोल मिटकर, अमर सुतार, रघुनाथ बोडके, संकेत शहा, विकास पाटील आदमापूर, वाघापूर ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्य, देवालय सदस्य बापूसाहेब आरडे, सरपंच धनाजी एकल, अनिल एकल, बाळासो शिंदे यांच्यासह ग्रामपंचायतीचे स्वच्छता कर्मचारी सहभागी झाले होते.